नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज पुन्हा एकदा आपण आता हे लिंबूचं लोडिंग करायला घेतलेलं आहे. आता बघू शकतोय हा कागदी लिंबू आहे, 1.5 वर्षाचं रोप आहे. रोपाची उंची बघू शकतोय आपण, सांगताना शेतकऱ्यांना 2-2.5 फूट सांगतोय, ॲक्च्युअलमध्ये रोपाची उंची ही 3 फूट पण आहे झाडांची. बघू शकतोय आपण आता भरत असताना रोपं ही 3 किलोच्या बॅगमध्ये 1.5 वर्षाचं हे रोपं आहेत. आणि बघू शकतो रोपांचा फ्रेशनेस. आता ॲक्च्युली पावसामध्ये जरा पानगळती होत असते लिंबूची, तरीसुद्धा आपल्याकडं बऱ्यापैकी लिंबूला अजून पानं आहेत. पाऊस तर जोरात आहे. आता बघू शकतो असं हे आपलं जे लोडिंग चालू आहे ते श्री.शेंडकर काका आपले पुरंदरचे आहेत, पुण्यातले, आणि त्यांचा चिरंजीव असतील गौरव शेंडकर म्हणून आहेत. आता ते पुण्यामध्ये सर्व्हिसला आहेत. तर आता ह्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट केलेला, ऑनलाईन आपल्या नर्सरीचं बघून ॲडव्हर्टाईज कॉल केला होता, त्यानंतर बुकिंग केलेलं. आता बुकिंग करून जवळजवळ 15 ते 20 दिवस होत आले, पण पावसाचं प्रमाण वाढल्यामुळं थोडंसं न्यूज चॅनलमुळं काकांनी पोस्टपॉन्ड केलं होतं. आणि आज आता त्यांनी गाडी घेऊन स्वतः इथं आलेले आहेत आणि आपलं आता हे लिंबू लोडिंग चालू आहे. आता काकांचा हा 150 लिंबू असेल, त्यानंतर पेरूची 100 झाडं असतील आणि इतर किरकोळमध्ये जी काही झाडं आहेत ती अशी टोटल आपल्याला एक 200-250 झाडं लोडिंग करायची आहेत. आणि अशा पद्धतीने आता हा कागदी लिंबू म्हटलं तर पातळ सालीचा बियाचं रोप असल्यामुळं लाँग लाईफ टिकणारा, 25-30 वर्ष म्हटलं तरी बाग जगते. 15 बाय 15वर लागवड करायची आहे. एकरामध्ये आपल्याला ही 200 रोपं लागत असतात 15 बाय 15वर. आता आपलं नर्सरी व्ह्यू बघू शकतो. आता आपलं इथं रोपं सिलेक्शन करायचं चालू आहे. स्वतः आता इथं शेंडकर काका जे आहेत ते आता इथं उपस्थित आहेत, बघू शकतोय रोपं पाणी करून भरत आहेत. त्यानंतर आपल्याकडे आता कागदी लिंबूबरोबरच बालाजी लिंबूसुद्धा अवेलेबल आहे जाड सालीचा. आता ही पातळ सालीची रोपं आहेत आणि अशा पद्धतीनं आता हे लोडिंग चालू आहे. आता आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात 35 एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स खात्रीशीर देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आणि रोपांबरोबर आपल्याला सल्ला मार्गदर्शन फ्रीमध्ये देणारी अशी ही आपली ही एकमेव अशी नर्सरी आहे. कारण रोपं तर कुठल्याही नर्सरीत मिळतात, पण सल्ला मार्गदर्शन जे आहे ते आपल्या नर्सरीकडनं फ्री ऑफ कॉस्ट करायचं काम चालू असतं आहे. शेतकऱ्यांनी कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे फक्त, कारण शेतकऱ्यांनी कॉल केल्याशिवाय आम्हाला रोपांचं कमी जास्त समजत नसतं आहे. कारण आपण तर प्रत्येक शेतकऱ्याला कॉल करून विचारू शकत नाही, कारण डेली 20-25 गाड्याला लोडिंग म्हटलं तर दरवर्षी आपले हजाराच्या पटीमध्ये कस्टमर होत असतात. आणि जुनी नर्सरी जी जुनी असल्यामुळं बरेच आपल्या मार्केटमध्ये कस्टमर्स आहेत, ते आता आकड्यामध्ये तर सांगता येणार नाही आपल्याला.
तर अशा पद्धतीनं स्वतः शेतकऱ्यांनी कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे आणि कोणत्याही प्रकारचं खत पाण्याचं असेल किंवा कोणतीही अडचण असेल किंवा व्यापारी असेल किंवा विक्रीचं नियोजन असेल त्यासाठीसुद्धा तुम्ही आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकताय. आणि रोपं घरपोच मिळवण्यासाठी तुम्ही ऑनलाईन बुकिंग करून, आता काकांनी जसं ऑनलाईन बुकिंग केलं होतं पण स्वतः त्यांना रोपं बघायला यायचं होतं, कारण महत्त्वाचं म्हणजे त्यांनी सुरुवातीला लिंबू लावला होता दुसऱ्या नर्सरीतनं, त्यांनी काय आपल्याला नर्सरीचं नाव पत्ता सांगितला नाही, आपण पण विचारलेलं नाही, पण एक जनरली त्यांची बाग होती पण त्याला फळ येत नाही म्हणून त्यांनी ती बाग काढून टाकली. तर आता त्यांना रेफरन्स आपला मिळाला की आपल्या नर्सरीतनं रोपं ज्यांनी घेतलेले आहेत त्यांना लिंबू चांगला लागलेला आहे, उत्पादन चांगले शेतकरी घेत आहेत, हे त्यांना समजल्यानंतर त्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट केला आणि आपल्याकडं रोपं बुकिंग केली. तर मित्रांनो, हे असं लोकल नर्सरीत रोपं घेतली तर हा एक प्रॉब्लेम येतो, त्यामुळं थोडंसं रोपं घेत असताना खात्रीशीर घ्या, कारण आज दोन पैसे कमी जास्तपेक्षा रोपांची गॅरंटी महत्त्वाची आहे आणि तीच गॅरंटी देण्याचं काम आपण करत असतोय. आणि अशा पद्धतीनं हे रोपं आपण सिलेक्टेड बघू शकतो. आता ही सिलेक्टेड रोपं बाजूला काढलेली आहेत, खराब रोपं आपण बाजूला काढतोय, सिलेक्टेड भरत असतोय. हे बघू शकतो आता ठिकठिकाणी आपण जी रोपं काढून ठेवलेली असतात ती वीक रोपं असतील किंवा थोडीशी खराब रोपं म्हणून आपण बाजूला काढतोय आणि जे सिलेक्टेड रोपं आहेत ते शेतकऱ्याला द्यायचं नियोजन करत असतोय. आता इथं शेंडकर काकांबरोबर त्यांचे काका नमस्ते, काय नाव आपलं?
दिलीप शेंडकर.
दिलीप शेंडकर. आपण कोण अण्णा, हे अण्णा शेंडकर म्हणायचे ना, त्यांचे कोण आपण?
हा हा, पुतण्या.
पुतणे आहेत का? बरं बरं. कशी वाटली नर्सरी एकंदरीत?
एक नंबर आहे.
मोठी आहे ना नर्सरी? आल्यासारखं समाधान झालं?
समाधान.
ओके. तुमची पहिली बाग होती ना लिंबूची?
हो.
काय झालं त्याचा प्रॉब्लेम नक्की?
ते पहिले बाग 5 वर्ष सांभाळली, त्याला लिंबू येत नव्हते.
लिंबू येत नव्हते. बरं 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 बरं, ठीक आहे, काय अडचण नाही.
ती काढून टाकली पूर्ण.
म्हणजे नर्सरी एकंदरीत बघण्यासारखी आहे, सगळी रोपं मिळतात.
सगळी सगळी.
बरोबर, चालतंय. तर बघू शकतो आता हे आपण दिलीप काकांशी सुद्धा बोललो, तर आता त्यांनीसुद्धा जी काय परिस्थिती सांगितलेली आहे, आता आपण कुठल्याही नर्सरीचं नाव घेत नाही किंवा काय नाही, कारण आपल्याला ते करायचं नाही. आपल्याला फक्त आपल्या शेतकऱ्यांशी घेणं देणं आहे. खात्रीशीर रोपं, गॅरंटेड रोपं बघू शकतो आपण अशा पद्धतीनं. आता आमच्या नर्सरीचे युवा सेल्समन इथं बजरंग भाई आलेले आहेत. भाई नमस्ते.
नमस्ते.
तुमच्याकडे गाडीचं नियोजन आहे या?
हो.
लिंबू झालेला आहे, आत्ता आलाय तुम्ही, लिंबू झाला आहे, पुढचं व्यवस्थित भरा. पेरू वाढवला आहे का?
पेरू वाढवलं, लखनौ पेरू टाकलाय.
हां पेरू, हां पेरू टाका आता. तर बघू शकतो आता आमचा असा सेल्समन एक वैयक्तिक गाडीबरोबर असतोय, जेणेकरून ते रोपं भरून मोजून टाकत असतोय, रोपं खराब जात नाहीत, चांगली रोपं जायला मदत होते. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.